आपल्या किचनमध्ये ना अशी काही सिक्रेट्स लपलेली असतात, जी फक्त जेवणाची चवच नाही वाढवत, तर आपलं आरोग्यही सुधारतात. आज आपण अशाच एका छोट्याशा पण पॉवरफुल गोष्टीबद्दल बोलणार आहोत. चला तर बघूया काय आहे हा आपल्या किचनमधला आयुर्वेदिक खजिना. एक विचार करा, आपल्या मसाल्याच्या डब्यात असं काय असेल जे चवीसाठी तर आहेच, पण एक जबरदस्त औषध म्हणूनही काम करतं? आणि गंमत म्हणजे ते आपल्या सगळ्यांच्या घरात अगदी हमखास सापडतं. हो, मेथी दाणे. आयुर्वेदात तर या लहानशा दाण्यांना बहुगुणी असं म्हणतात. म्हणजे काय, तर अनेक गुणांनी भरलेले. तर आजच्या भागात आपण याच मेथीच्या काही जबरदस्त फायद्यांबद्दल जाणून घेणार आहोत. ओके, तर सुरुवात करूया आपल्या शरीराच्या आतून. म्हणजे बघूया की हे चिमूटभर दाणे आपल्या डायजेशनपासून ते डायबिटीजसारख्या मोठ्या समस्यांवर कसं नियंत्रण मिळवतात. आता बघा, इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. मेथीमध्ये फायबर तर भरपूर असतं, पण त्याचा वापर दोन वेगवेगळ्या त्रासांसाठी दोन वेगवेगळ्या पद्धतीने होतो. म्हणजे जर अपचन किंवा गॅसचा त्रास होत असेल तर मेथीचं चूर्ण घ्यायचं कोमट पाण्यासोबत. पण जर बद्धकोष्ठतेची म्हणजे कॉन्स्टिपेशनची समस्या असेल तर रात्री भिजवलेले दाणे सकाळी पाण्यासोबत चावून खाणं जास्त फायदेशीर ठरतं. आहे की नाही सोपं? आणि पचना इतकंच महत्त्वाचं काम मेथी करते, ते म्हणजे डायबिटीज कंट्रोलमध्ये. अनेक स्टडीजमध्ये हे सिद्ध झालंय की मेथीमुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. आता यामागचं सायन्स काय आहे? तर मेथीमध्ये एक खास अमिनो ॲसिड असतं, जे आपल्या शरीरात इन्सुलिन तयार व्हायला मदत करतं. कमाल आहे ना? ठीक आहे, तर आतल्या आरोग्याचं तर बघितलं, आता वळूया बाहेरच्या गोष्टींकडे. म्हणजे वेदना आणि केसांच्या समस्यांवर मेथी कशी जादू करते ते पाहूया. आता सांधेदुखीवर मेथी का काम करते याचं उत्तर ना आयुर्वेदाच्या एका सोप्या नियमात आहे. आयुर्वेद सांगतं की शरीरातल्या बहुतेक वेदना या वात वाढल्यामुळे होतात. आणि मेथीचा स्वभाव कसा आहे तर गरम. त्यामुळे ती वाढलेल्या वाताला शांत करते आणि मग साहजिकच सूज आणि वेदना कमी होतात. आणि केसांसाठी? अरे वाह, केसांसाठी तर मेथी म्हणजे एक वरदानच आहे. केस गळणं असो, डोक्यात कोंडा होणं असो किंवा केस लवकर पांढरे होणं, सगळ्यावर मेथी एक रामबाण उपाय आहे. मेथीची पेस्ट बनवून थेट केसांच्या मुळांना लावल्याने ते एकदम मजबूत आणि शायनी होतात. आणि हो, तो पारंपरिक उपाय तर सगळ्यांना माहीतच असेल, खोबरेल तेलात मेथी दाणे कडकवून ते तेल लावणं एकदम बेस्ट. पण थांबा, मेथीचे फायदे इथेच संपत नाहीत. खास करून महिलांच्या आरोग्यासाठी तर मेथी एका मित्रासारखीच आहे. बघूया कसं ते. इथे दोन मुख्य फायदे आहेत. एक म्हणजे नवीन मातांसाठी. बाळंतिणींना मेथीचे लाडू खायला देतात, कारण त्यामुळे दुधाचं प्रमाण वाढायला मदत होते. आणि दुसरा म्हणजे मासिक पाळीच्या काळात ज्या वेदना होतात त्या कमी करण्यासाठी कोमट पाण्यासोबत मेथीचे दाणे घेणं खूप फायदेशीर ठरू शकतं. आतापर्यंत आपण मेथीचे इतके सगळे फायदे पाहिले, पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. कोणतीही औषधी गोष्ट वापरण्याआधी काही काळजी घेणं खूप गरजेचं असतं. चला, आता याच महत्त्वाच्या सूचनांबद्दल बोलूया.
प्रश्न हा आहे की मेथीचा वापर कोणी आणि कधी टाळायला हवा? कारण बघा, मेथी कितीही नैसर्गिक असली तरी ती सगळ्यांसाठी आणि प्रत्येक वेळी योग्य असेलच असं नाही. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की मेथीचा स्वभाव गरम आहे. त्यामुळे साहजिकच उन्हाळ्यात किंवा ज्यांच्या शरीरात आधीच उष्णता जास्त आहे, म्हणजे पित्तप्रकृतीच्या लोकांनी तिचा वापर जरा जपूनच करायला हवा. आणि हो, गर्भवती महिलांनीसुद्धा मेथीचं जास्त सेवन टाळलेलं बरं. आणि ही सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घरगुती उपाय म्हणून कधीतरी मेथी वापरणं ठीक आहे, पण जर औषध म्हणून तिचा रोज वापर करायचा विचार असेल तर प्लीज आपल्या शरीराच्या प्रकृतीनुसार आधी एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टर किंवा वैद्यांचा सल्ला नक्की घ्या. तेच सर्वात सुरक्षित आणि योग्य आहे. तर आज आपण पाहिलं की आपल्या स्वयंपाकघरातले हे छोटे पिवळे दाणे आरोग्यासाठी केवढं मोठं काम करू शकतात. डायजेशनपासून डायबिटीसपर्यंत आणि केसांपासून वेदना कमी करण्यापर्यंत. आता ही सगळी माहिती ऐकल्यावर मनात विचार येतोय ना की ह्या मेथीचा वापर करून एखादा खास काढा किंवा हेअर मास्क कसा बनवायचा?